प्रणिती शिंदे यांचा उमेदवारी अर्ज दाखल करताना विडी कामगारांसह यंत्रमाग कामगार देखील सहभागी होणार असल्याचं डॉक्टर GOVARDHAN SUNCHU यांनी सांगितलं.
सोलापूर लोकसभा महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार या अठरा एप्रिल रोजी उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. यावेळी विडी व यंत्रमाग आदी क्षेत्रातील कामगारांनी बहुसंख्येनं उपस्थित राहावं यासाठी राष्ट्रवादी कामगार सेल शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं निरीक्षक डॉक्टर GOVARDHAN SUNCHU यांनी प्रत्येक विभागात बैठक घेऊन कामगारांना विनंती केली. अठरा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी उमेदवारी अर्ज दाखल करताना हजारोंच्या संख्येनं उपस्थित राहावं. वास्तविक पाहता प्रत्येक भागात बैठका घेत असताना प्रणिती शिंदे याच निवडून येणार असं मत कामगारांकडून व्यक्त होत आहे. बैठकीमध्ये डॉक्टर GOVARDHAN SUNCHU मार्गदर्शन करताना प्रणिती शिंदे यांनी केलेल्या कार्याची माहिती सर्व महिला विडी कामगारांना सांगण्यात आली. यावेळी सिद्धवा येमुल, जया मामड्याल, शबाना शेख, सतीश दासरी, व्यंकटेश कुरापाटी, सोमनाथ कणकी, तिम्मप्पा मादगुंडी आदींनी परिश्रम घेतला.
सोलापूर लोकसभा मतदारसंघामध्ये इंडिया आघाडीचे उमेदवार, महाविकास आघाडीचे उमेदवार माननीय प्रणितीताई शिंदे यांनी निवडणूक लढवित आहेत. या निवडणुकीसंबंधी तुम्हाला माहिती देण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. तर सोलापूर शहरामध्ये अनेक आपले कामं आहेत, विडी उद्योग गरज आहे आणि जनतेचे अनेक कामं आहेत. आपले मुलं सोलापूर शहरात काम नसल्यामुळे इतर राज्यात हैदराबाद, बेंगलोर, पुणे, मुंबई या ठिकाणी जात आहेत. असे अनेक कामं आप-, आपण प्रणितीताई शिंदे यांच्याकडून करून घेण्याची आहे. आणि त्याच पद्धतीने गेल्या पंधरा वर्षापासून माननीय प्रणितीताई शिंदे यांनी सोलापूर शहरात अनेक कामं केलेले आहेत आणि यापुढे देखील त्यांनी लोकसभेला निवडून आल्यानंतर आपले सर्व काम करण्यात येईल. तसेच.